नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांसाठी ज्वलंत मुद्दा आहे तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की महायुती सरकारने आपल्याला विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं, आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार, आम्ही शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी करणार. तर मग आता खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? जर कर्जमाफी होणार आहे तर ती नक्की कोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे, यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहे आणि ही कर्जमाफी होणार आहे तर ती कोणकोणत्या बँकांची होणार आहे, ही सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसं की महायुती सरकारने आपल्याला वचन दिलं होतं, आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी पहिल्या अधिवेशनामध्येच करू आणि निर्णय झालेला आहे, फक्त अंमलबजावणी बाकी आहे असं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोललेले असताना निवडणूक झाली, त्यानंतर भूतो न भविष्य शेतकरी बांधवांनी महायुती सरकारला निवडूनही दिलं. त्यानंतर हिवाळी अधिवेशन पार पडलं, त्याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलं. या दोन्हीही अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठलाही मंत्री बोलला नाही, कुठलाही पदाधिकारी बोलले नाही. यामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यानंतर कृषी मंत्री असतील, कुणीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती भाष्य केलं नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय अधिवेशनामध्ये मांडला नाही. आणि आता सध्या चालू आहे ते म्हणजे हिवाळी सॉरी पावसाळी अधिवेशन. तर या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती प्रश्न उठवले जात आहेत. आणि अशातच आता आपण जर पाहिलं तर आपले बच्चूभाऊ कडू जे आहेत तर ते तर त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पदयात्रा काढलेली आहे. तर या बच्चूभाऊ कडूंचं हे जे काही आंदोलन असणार आहे तर या आंदोलनाचा कुठेतरी शेतकरी बांधवांना फायदा होऊ शकतो. आणि या आंदोलनाचा विचार करता देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा बच्चूभाऊ कडूंना आश्वासन दिलेलं आहे. ज्यावेळेस त्यांनी स्वतः अन्नत्याग आंदोलन केलं होतं तर त्यावेळेस बच्चूभाऊ कडूंना देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे की आम्ही समिती गठन गठन करणार आहोत, त्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी देखील करणार आहोत. तर मित्रांनो, बच्चूभाऊ कडूंनी जे काही पाऊल शेतकरी बांधवांसाठी उचललेलं आहे त्यानुसार आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा महायुती सरकारने शेतकरी बांधवांना विधानसभा निवडणुकीत जे काही आश्वासन दिलेलं आहे या दोन्हींचा विचार करता शेतकरी बांधवांची कर्जमाफी सरकारला नक्की करावीच लागणार आहे. आणि शेतकरी बांधवांना सध्या कर्जमाफीची अतोनात गरज देखील आहे. एकीकडे मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये शेतकरी बांधवांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, कारण जो पावसाळा आहे किंवा जो मान्सून आहे तर तो मान्सून यावर्षी मे महिन्यामध्ये शेतकरी मे महिन्यामध्येच महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. आणि हा जो मान्सून दाखल झाला तर तो अतिवृष्टीच्या रूपामध्ये दाखल झाला आणि शेतकरी बांधवांचं अतोनात नुकसान देखील शेती पिकांचं त्या ठिकाणी झालं. आणि अशातच शेतकरी बांधवांना नवीन पीक उभारण्यासाठी पैशाची गरज होती, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे कर्ज जर काढायचं ठरलं तर शेतकरी बांधवांचं पहिलं कर्ज हे थकीत असल्यामुळे बँकांनी शेतकरी बांधवांना कर्ज दिलेलं नाही, म्हणजे नव्याने शेतकरी बांधवांना कर्ज उपलब्ध करता आलेलं नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या संकटात देखील सापडलेला आपण पाहे पाहत आहोत. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना एकीकडे शेती पिकांसाठी उत्पादन खर्च जर पाहिला तर उत्पादन खर्च खूप जास्त आहे आणि त्यानंतर आपलं उत्पन्न झाल्यानंतर जो काही आपल्या शेतकरी बांधवांच्या पिकाला हमी भाव भेटत नाही त्यामुळे सुद्धा शेतकरी बांधव खूप कर्जबाजारी होताना आपल्याला पाहायला भेटतो. आणि अशातच सरकार मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विचार करत नसताना बच्चूभाऊ कडूंनी जे काही शेतकरी बांधवांसाठी पाऊल उचललेलं आहे याचा विचार करता सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच करेल असा अंदाज आहे. मित्रांनो, आता कर्जमाफी जर झाली तर ती कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होईल, तर ज्या काही बँका शेतकरी बांधवांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात, शेतीवरती कर्ज देतात, त्या सर्व बँकांचं कर्ज हे माफ होऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की कर्ज माफ होण्यासाठी आम्हाला नक्की काय काम करावं लागेल, तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं कर्ज हे थकीत ठेवावं लागणार आहे. तुम्ही जर तुमचं कर्ज अद्याप रिन्यू रिन्यू केलेलं नसेल तर ते रिन्यू करू नका, तुम्ही ते थकीतच ठेवा. कारण आपण जर मागच्या कर्जमाफींचा विचार केला, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, या योजनेमध्ये या कर्जमाफी योजनेमध्ये फक्त आणि फक्त थकीत शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ झालेलं आहे. आणि जे शेतकरी बांधव रेग्युलर होते त्या शेतकरी बांधवांना पंचवीस हजार किंवा पन्नास हजार रुपयांची रक्कम भेटलेली आहे. परंतु यावेळेस जर कर्जमाफी झाली तर शेतकरी बांधवांना, रेग्युलर शेतकरी बांधवांना काहीही भेटणार नाही, फक्त आणि फक्त थकीत शेतकऱ्यांचंच कर्ज माफ होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर अद्यापही कर्ज रिन्यू केलेलं नसेल तर ते रिन्यू करू नका. बँका कितीही तगादा लावला तुम्हाला तरीसुद्धा ते रिन्यू करू नका आणि शेतकरी बांधव ते रिन्यू करणार देखील नाही, कारण शेतकरी बांधवांकडे पैसाच उपलब्ध नाही आहेत. एकीकडे शेतकरी बांधव तोट्यात जात असताना दुसरीकडे अतिवृष्टीने शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान केलं, त्यामुळे शेतकरी बांधव हतबल झालेला असताना आता शेतकरी बांधवांकडे कर्ज भरण्यासाठी पुरेसा पैसा नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना कर्ज भरू नका, कर्ज हे माफ नक्कीच होणार आहे. कारण बच्चूभाऊ कडू जे शेतकरी बांधवांच्या हितासाठी लढताय, बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे लढताय त्याला यश नक्कीच मिळणार आहे आणि महायुती सरकार बच्चूभाऊ पुढे नक्कीच झुकून शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहे. कारण मित्रांनो, शेतकरी बांधवांना सरकारने सुद्धा वचन दिलेलं आहे आणि ते वचन सरकारला पूर्ण तर करावंच लागणार आहे. फक्त यासाठी तुम्हाला तुमचं कर्ज हे थकीत ठेवायचं आहे, रिन्यू करायचं नाही. मित्रांनो, ही होती संपूर्ण कर्जमाफीबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो.